cancer, kidney failure, हृदयविकार, liver cirrhosis, asthma, bronchiectasis, respiratory distress, neurological diseases, त्वचारोग जसे की सोरियासिस, ल्युकोडर्मा किंवा पांढरे कोड, डायबिटीस मेलायटस अशा हजारो प्रकारच्या आजारांनी लोक त्रस्त आहेत. मॉडर्न homeopathy गेल्या 30 वर्षांपासून गंभीर आजाराने पीडित हजारो रुग्णांना सायंटिफिक व पर्सनलाइज उपचार पद्धती देत आहे, जी शरीराच्या नॅचरल हिलिंग पॉवरला बळकटी देते व साईड इफेक्ट पासून दूर ठेवते. प्रत्येक रुग्णांच्या उपचाराची सुरुवात होते सविस्तर केस स्टडी पासून. रुग्णाची Medical history, lifestyle व रुग्णाची इम्युनिटी लेवल समजून घेत रुग्णांच्या आरोग्याला बळकट करणारी उपचार पद्धती आम्ही तयार करतो. आमच्या मुंबईमध्ये अनेक ठिकाणी, पुण्यामध्ये अनेक ठिकाणी, तसेच कोल्हापूर, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, बुलढाणा, बारामती, इचलकरंजी इत्यादी प्रमुख शहरांमध्ये मॉडर्न होमिओपॅथीच्या ब्रांचेस कार्यरत आहेत. तसेच महाराष्ट्र वगळता गोवा, गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, पश्चिम बंगाल, राजस्थान तसेच इतर राज्यात आमच्या ब्रांचेस कार्यरत आहेत. जर आपण किंवा आपल्या कुटुंबियापैकी कोणी गंभीर आजाराने पीडित असाल व नैसर्गिक आणि सुरक्षित उपचार पद्धती शोधत असाल तर आपण आपल्या जवळच्या मॉडर्न होमिओपॅथीच्या ब्रांचला भेट द्या.